नमस्कार मित्रांनो, आज आपण उन्हापासून स्वतःचं संरक्षण म्हणजेच प्रिकॉशन कसं करायचं याविषयी थोडी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मे महिना लागलेला आहे, ऊन जवळपास 45 डिग्री अंश सेल्सिअसच्या पुढं जात आहे आणि असं असताना म्हणजे त्याचं तापमान जे आहे ते माणसाला म्हणजे सहनशक्तीच्या पुढं गेलेलं आहे. तर त्यापासून मानवाला, वनस्पतीला, प्राण्यांना म्हणजे ते हानिकारक ठरत आहे. तर त्यापासून आपलं स्वसंरक्षण कसं करायचं, तर यासाठी आपल्याला काही अटी घालून घेतल्या पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याला घराबाहेर जायचं असेल तर 12च्या पहिले जाऊन यायचं. त्यानंतर 12 जर बाहेरचं काम आपल्याला असेल तर 12च्या पहिले आणि सायंकाळी 5च्या दरम्यान जे काही बाहेरचं काम आहे ते करून घ्यायला पाहिजे. कारण मधल्या काळामध्ये जे काही उन्हाची तीव्रता असते त्या उन्हाच्या तीव्रतेमध्ये आपण नाही सापडलं पाहिजे. जर आपण त्या मधल्या काळामध्ये जर उन्हामध्ये फिरत राहिलो तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात मित्रांनो. त्यानंतर आहे की ते जे काय आपण म्हणजे बाहेर जाताना जर काही घराबाहेर पडायचं असेल तर डोक्यावर आपल्या टोपी असली पाहिजे किंवा कानाला रुमाल बांधला पाहिजे किंवा माझे काळ्या चष्म्याचा म्हणजे चष्म्याचा जर आपण वापर केला तर ती जी काही उन्हाची तीव्रता आहे तर त्यापासून आपल्या डोळ्याला इजा होणार नाही मित्रांनो. त्यानंतर जे काही म्हणजे आपण बाहेर जात असताना आपल्यासोबत एक पाण्याची बॉटल असली पाहिजे. ते पाण्याची बॉटल म्हणजे म्हणजे मीडियम पाणी असेल तरी चालते, तरी ही पाण्याची बॉटल असली पाहिजे. जेव्हा आपल्याला तहान लागेल त्यावेळेस आपण 1-2 घोट पाणी प्यायचं, थोडं म्हणजे कामं बिमं करायचे, परत पाणी पित राहायचं. म्हणजे जेव्हा आपल्याला गरज भासेल त्यावेळेस आपल्याला पाणी पिता आलं पाहिजे, म्हणून आपल्यासोबत पाण्याची बॉटल असली पाहिजे. मित्रांनो, आता सध्या लग्नाचे सीझन आहेत. लग्नामध्ये म्हणजे पंचपक्वान म्हणजे त्या ठिकाणी केलं जातं, त्यासोबतच म्हणजे तेलकट पण असतं त्या जेवणामध्ये. आणि असं जर आपण अन्न भोजन केलं तर आपल्याला म्हणजे खूप तहान लागते, म्हणजे पाणी पिण्यासाठी म्हणजे जीभ ओढली जाते आणि त्यापासून जर आपण अति एकदमच पाणी पिलं तर त्याचे शरीरावर म्हणजे स्वास्थ्य बिघडते किंवा त्याचे दुष्परिणाम होतात. मित्रांनो, जर उन्हाळ्यामध्ये जर जास्त आपण जर बाहेर पडत राहिलं तर म्हणजे ते आपल्याला तर घातक आहेच, पण आपलं जर शरीर बॅलन्स ठेवायचं असेल तर आपल्याला दिवसातून जवळजवळ म्हणजे जवळपास 5 ते 6 लिटर पाणी प्यायला पाहिजे. मित्रांनो, जर आपण आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला काही म्हणजे निसर्गाने अशी मोठी काही देणगी दिलेली आहे, कारण ते हमेशा शरीर बॅलन्स किंवा निसर्गाला बॅलन्स ठेवण्याचं काम हे निसर्गच करत असतो. मित्रांनो, आपल्याला उन्हाचे म्हणजे त्रास होऊ नये किंवा उन्हापासून चटके लागू नयेत म्हणून निसर्गाने सुद्धा आपल्यावर दया दाखवली किंवा आपल्यावर उपकार केलेले आहेत. ते कसे, तर आपल्याला निसर्ग हे वेगवेगळे फ्रूट्स देत असतात. त्यामध्ये आहे खरबूज, टरबूज, द्राक्षे, आंबा, त्यानंतर तुमचं काय उन्हाळ्यामध्ये काकडी, उन्हाळी काकडी, आंबाड्याची भाजी, त्याच्यानंतर घोळीची भाजी, हे असे थंड पदार्थ म्हणजे पोषक घटक आहेत, तर ते आपण सेवन केले पाहिजे. जर आपण ते जर केले तर आपलं शरीर एक बॅलन्स राहील. म्हणजे जर आपल्याला जरी उन्हाचा जरी कुठं काही थोडासा हे जरी त्रास झाला तरी ते आपलं शरीर ते सहन करेल, बॅलन्स करेल. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला जे काही पाणी तुम्ही पितो, आपण अगोदर थोडं डिस्कस केले, तर आपण मडक्यातील पाणी पिलेलं चांगलं उन्हाळ्यामध्ये. तर उन्हाळ्यामध्ये मडक्याचं पाणी हे थंड असतेच, कारण त्याचं एक सायंटिफिक रिझन आहे. मडकं हे पाझरत असते नेहमी आणि पाझरल्यामुळे पाणी बाहेर आल्यामुळे मग त्या छिद्रावाटे त्या पाण्यामध्ये जी उष्णता आहे, हीट आहे, ते शोषून घेतली जाते, म्हणजे बाहेर टाकतात आणि निव्वळ थंड पाणी हे मडक्यात राहते. आणि ते जर आपण मडक्यातील पाणी पिलं तर काय होते, ते आपल्याला थंडावा देतो आणि नॅचरल असं ऑक्सिजन आणि क्षार हे आपल्याला पाण्यात दिसून येतात. आणि त्याचऐवजी आता एक फॅशन झालेली आहे की हे मडकं बिडकं हे गोष्टी अशा म्हणजे लुप्त पावत जात आहेत. हां, आता एक नवीन फॅशन आली आहे, थंड बिसलरीचं पाणी. ते पाणी एवढं थंड असतं की त्यामध्ये बर्फ म्हणजे व्हायला लागते आणि ते आपण अगदी पाणी पियायला लागतो. पण मित्रांनो, जर आपण असं थंड पाणी पिलं तर त्याचे दुष्परिणाम हे शरीरावर होत असतात. म्हणून मडक्यातील पाणी हे म्हणजे चवीला गोड पण असतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण पोषक घटक त्यामध्ये अवेलेबल असतात आणि म्हणून ते थंड पाणी आपण मडक्यातीलच पिलं पाहिजे. मित्रांनो, जे काही आपण बिसलरीचे पाणी पितो ते आपल्याला डेंजर तर आहेच, तर यापासून आपण थोडंसं टाळलं पाहिजे बिसलरीचं पाणी. आणि त्याच्यानंतर आहे जे काही म्हणजे स्टॉप. तर मित्रांनो, ह्या होत्या एक काही मोजक्या गोष्टी. तर ह्या गोष्टीवर म्हणजे थोडासा विचार करावा. जर आपण ह्या गोष्टीपासून जर स्वतःला थोडंसं सुरक्षित ठेवलं तर आपण नक्कीच या उष्णतेपासून स्वतःला म्हणजे वाचू शकतो किंवा सुरक्षित राहू शकतो. तर हे माझं छोटंसं आपल्याला सांगण्यासाठीचा हा जो काही छोटासा प्रयत्न आहे, कसा वाटला हे कॉमेंटमध्ये, आणि तुमच्या जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर यापासून कोणाला यापासून जर काही फायदा झाला तर हा माझा छोटासा प्रयत्न कारणी लागला असं मला वाटेल. तर नमस्कार, तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये सुद्धा.